प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आर आर आबांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी रोहित पाटील यांची सोडली साथ, रोहित पाटील गटाला भगदाड. सावळज तालुका तासगाव येथील माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील आबा यांच्या सुरुवातीच्या काळापासून बरोबर असणारे निष्ठावंत मातब्बर नेता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य किशोरदादा उनोने, माजी सरपंच पांडुरंग भडके मेहरबान, माजी सरपंच सुनील दत्ता केडगे, राजूकाका पाटील, सिद्धगोंडा पाटील, नागेश कुंभार, प्रफुल्ल पाटील, अभिजित थोरात, राजेंद्र पाटील आदींनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात प्रवेश केला. किशोरदादा उनउने यांच्या अजितदादा गटातील प्रवेशाने रोहित पाटील गटाला धक्का बसला असून संजय काका पाटील गटाला मोठी ताकद मिळाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात बदललेल्या घडामोडीमुळे सावळज जिल्हा परिषद मतदारसंघात त्यामुळे संजय काका पाटील यांना लीड मिळणार आहे. स्वर्गीय आबांना सुरुवातीपासून राजकारणात सावलीसारखे राहणारे किशोरदादा उनउने यांच्या पक्ष बदलामुळे आबांच्या बरोबरीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची घुसमट बाहेर पडू लागली आहे.
आपण समजून घेतल्या पाहिजे. हे कोण यांना संरक्षण देतं, कुणाचं पाठबळ आहे, कुणाचे वाळूचे धंदे आहेत, कोण ट्रक पळवून घेतं, तहसील ऑफिसमधनं कुणाला काय त्या ठिकाणी निघालं जातं. तेव्हा हे सगळं बंद करायला मला वेळ लागणार नाही. परमेश्वरानं मला चांगलं वाईट, पाप पुण्य, नीती अनिती, धर्म अधर्म, शाश्वत अशाश्वत या सगळ्या गोष्टींचं साधू संतांच्या चरणापाशी गेल्यामुळं मला भान आहे आणि या सगळ्या गोष्टी मला कळल्यामुळं मी आयुष्यामध्ये चांगलं वागण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करून चांगलं जीवन जगतो. कोविडमध्ये पैसे काय माझ्यावर आरोप करतो, दिलीप बिल्डकॉन हजारो कोटींचं टेंडर होतं, तुमच्या गावामध्ये हा रस्ता गेलेला विजापूर गुहागर, कुणी पैसे तुमच्या घरात कोटी रुपये आणून दिले, म्हात्रे नावाचा कॉन्ट्रॅक्टर होता. आणि त्यानं जर सांगितलं संजय पाटलाला मी 1 रुपया दिलाय किंवा संजय पाटलाचे 4 JCB किंवा त्याच्या कार्यकर्त्याचे 4 JCB लावलेत असं जरी सांगितलं तरी मी उद्या निवडणुकीच्या रिंगणातनं माघार घेतोय. अरे एवढा स्वच्छ राहणारा संजय पाटील आहे. आता माझा प्रश्न तुम्हाला आहे की तुम्हाला उद्याचा आमदार पाहिजे कसा हे तुम्हाला ठरवलं पाहिजे. काय ठरवलं पाहिजे की आपला लोकप्रतिनिधी, आपला आमदार कसा असला पाहिजे.
अरे आम्ही केलेल्या कामात जातोयस, पत्र देतोयस आणि आम्ही केलं म्हणून सांगतोयस. आम्ही कुठंतरी आयुष्यामध्ये चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला नारळ फोडायची कुठली त्या ठिकाणी हौस नाही.